बाबासाहेब ग आंबेडकर एवढं काही मानान गाल, चवदार तळ्याला ग पाणी पेल, चवदार तळ्याला ग पाणी पेल. ज्वारीचं पीठ आणि त्यात हळद मुलुकभर घालायचं, ठेसा एवढा घालायचा, पण किती तर छान लागायचं ते धपाटं. आणि जरा लसूण घालायचा आणि चुलीवर करायचं सगळं. नदीवरनं डोक्यावरनं आणायचं, खापराच्या घागरी होत्या. माझा नुसता पिठाच पडला दळून आणि पाणी आणून. <laughs> एखाद्या बारीला तोल आवरणा तर डुबू. गिरणी नव्हती, एकच गिरण होती. मुली तीन होत्या, जायच्या 10 वाजायच्या तोवर माझी सासू जात्यावर घेऊन बसायची ज्वारी. मग ते आम्ही दोघीजणी दळायचो, उशीर लागायचा. काय करायचं मग, लयच परिस्थिती अवघड होती पहिली.
गिरणीला जातच नव्हता का तुम्ही दळायला?
नव्हतं जात, नव्हतं तर तिथं नंबर येऊस तर इथं दळण व्हायचं. हां, किलो 2 किलो इथं पीठ पडायचं, तर नंबर येऊस तर.
आणि ती मग ती रोज सवय असायची का तुम्हाला?
हां, रोज सवय, रोज रोज.
जातो कुठं मांडलेलं असायची जाते ती?
जातं घरात.
हां.
घरात म्हणलेलं असायचं जातं आमच्या.
आणि काय काय दळावं त्याच्यावरती?
ज्वारी, गहू काय असेल ती, मका भरडायचो, त्याच्या कण्या करायचो, काय तर भाजी करायचो, सांबर. बाबासाहेब ग आंबेडकर, बाबासाहेब ग आंबेडकर, एवढं गई मानान गाल, एवढं गई मानान गाल, चवदार तळ्याला ग पाणी पेल, चवदार तळ्याला ग पाणी पेल, चवदार तळ्याला ग पाणी पेल. बाबासाहेब ग आंबेडकर एवढा इमानान उतगरल, गरलांगी ग गावा ग मधी, एवढं ग इमानान उतगरल, चवदार तळ्याला ग पाणी पेल, चवदार तळ्याला ग पाणी पेल.
माझ्या या ग समाजान बाबासाहेबाच ग कौतुक केलं, बाबान साहेबाच कौतुक केलं. कोण नाही, मी ना आमचे राधू आकाच आम्ही दळायचो, आम्ही दोघी जण दळायचो आणि करायचं मी स्वयंपाक पाणी. पाणी नदीवरनं आणायला लागत होतं पहिलं. नदीवरनं डोक्यावरनं आणायचं, खापराच्या घागरी होत्या पहिलं.
रोजच दळायचं एक दिवस काय
होय, रोजच दळायची मी, रोज म्हातारी संग दळायची. ही बारकी बारकी होती पाच जण. माझा नुसता पिठाच पडला दळून आणि पाणी आणून.
घागरी खापराची असायची का ते?
हा, घागरी खपराच्या असायच्या. बाईन सासूया ग सासईरा, बाईन सासूया ग सासईरा, आई गदई वाच काम, आई दई वाच ग काम, दिला पोटीचा राम राम, दिला व पोटीचा राम राम.
दिला ग पोटीचा दिला पोटेचा राम राम.
बाई गण्यानंता ग रागू ग माझा, हाईन साराव्या ग देवा गईचा, हाईन देवाच राखा गईन, पांडु गणे नंता रागू ग माझा. एकुलता ग आई एक गव्हाच्या ग मोडा गवानी, पाणी ग घालूया साऱ्या जणी, पाणी ग घालूया व साऱ्या जणी.
हाय ग मोडावानी घालूया साऱ्या पाणी ग घालूया साऱ्या जणी.
एखाद्या बारीला तो लावला ना तर डुबुक
फुटायच्या का?
फुटायच्या. मग
किती फोडल्या तुम्ही घागरी?
फोडल्याच त्याला पाख्याच्या पात्र येऊ सर लेकरं बाळ होस तर एक दोन तीन फोडल्याच त्याला. का तर का घागर फोडली तर फोडली म्हणलं, आवरलं नाही तोल.
मार
बरं का.
मग जावा कोण मीच थोरली होती. दुसऱ्या नंबरला मुक्ताबाई आल्या, तिसऱ्या नंबरला ती रंजाबाई आल्या, मग गेल्या ती मुंबईला. आई गाज घराचा वापा, आई गाज घराचा वापा, चिमण्या उडून गेल्या पका, चिमण्या ग उडून गेल्या पका, माझा ग बनाना दिसी सोपा, माझा बनान दिसी सोपा, माझा बनान दिसी सोपा.
लेकीचा गजलई म अवघड हिरीच्या पायऱ्या, अवघड हिरीच्या पायऱ्या, अवघड हिरीच्या पायऱ्या. पहिल्यापासूनच मी म्हणायची.
म्हणजे दळण दळत असताना म्हणायचं का?
हं, म्हातारी संग म्हणायची, माझ्या सासूबाई संग म्हणायची मी. ती म्हणायच्या लेकावरनं, मी बी म्हणू लागायची तिला.
काय कसं असं दळण दळण कसं जरा सांगायचं, काय काय दळायचं तुम्ही?
ज्वारी दळायची, काय हुंडी असू दे, काय बी असू दे, जात्यावर दळायचं. जातं सुद्धा काय घरी आहे ना घरात आहे म्हातारी सासूबाईच.
दळायचं कधी तुम्ही, म्हणजे किती वाजता दळायचं काय?
चारला उठायचो, चारला उठायचो, दळायचो. थोडंसं दळायचो, कुठलं लय बी नव्हतं, थोडं थोडंच होतं.
गाणी तुम्हाला शिकवली कोणी तुम्हाला ही म्हणायची?
माझ्या सासूबाईनं शिकवली.
होय.
माझ्या सासूबाईची मी शिकली, मला पण लय आवडते ती सगळी.
सासूबाईंचं नाव काय तुमच्या?
राधाबाई.
पूर्ण नाव सांगाय, काय होतं नाव?
राधाबाई केरू रणदिवे.
कशी शिकवली तुम्हाला गाणी त्यांनी काय?
कशी म्हणजे मी त्यांच्यासोबत जातं वडायचं नाही, जड जायचं, मग मी त्यांना दळू लागायची. हां, गाणं म्हणायची मी. हं, गाणं म्हणून लागायची मी त्यांना. पंढरीच्या पांडुरंगा, पंढरीच्या पांडुरंगा, तुला वाहीन कंबईळ, तुला वाहीन कंबईळ. राजू गणे नंतर रागू ग माझा, आवडी ग मिसन घेऊन आला, गावा गेल्याला संबाईळ, वा गेल्याला संबाईळ, तुला वाहीन कंबईळ, गावा गेल्याला संबाईळ. पंढरीच्या पांडुरंगा तुला बोलती हर हर, राजू गण्यानंतर रागू माझा, संग पोटीचा चंद्रहार, संग पोटीचा चंद्रहार, संग पोटीचा चंद्रहार, संग पोटीचा चंद्रहार. लोणचं घालायचं, आंबा आणायचं, धुयाचं, वाळवायचं आणि त्याच्यात मीठ मसाला भरायचं. साधंच उठलं, मसाला तर कुठला, आता लय मसाला आणि पुड्यान पाड्यान आमकन तमकन, आता आता लय आहे. मग पहिलं साधंच मीठ आणि हळद आणि कवा तर मोहरी टाकायची, पण ते किती तर छान लागायचं, चविष्ट किती लागायचं.
कशा कशा लोणचे असायचे?
हा.
लोणचे कशा कशाचे?
असायची?
ही लोणचं हे ह्याचं आंब्याचं, लिंबाचं, आणि त्या ह्याचं काय काय शेन्याचं, हां, रानातले शेन्या आणायचो.
हं. त्यांनी पण असायचं का? ते कसं बनवायचं?
तीच नव्ह का मग चिरून अशा उन्हात घालायच्या, वाळू घालायच्या आणि ती असं तळायचं थोडं. एवढं कुठलं तेल तरी पहिलं तळायला आणि मळायला. माझ्या ग सीताला लागली तान, पाणी ग आणलं चिमण्यान, पाणी आणलं चिमण्यान, पाणी आणलं चिमण्यान. वनाची गवन फळ सीतायाचा ती वाकुईनी, असं रामाला पाहुईनी, दिली वाटीची फेकुईनी. रामाला पाहुईनी, दिली वाटीची फेकुईनी. ही ज्वारीच्या भाकरी, दळलेल्या ज्वारीच्या भाकरी, करड्याची भाजी रानातली, हरभऱ्याची भाजी. भाज्या बिज्या कामाला गेल्यावर मस्त लय आणायचो. गवताच याड नाही पण भाजीच लय आणायचो.
काय काय भाज्या असायच्या?
अर्धी भाकर ना एवढा भाजीचा बचकावर.
काय काय भाज्या असायच्या रानातल्या भाज्या काय काय असायच्या?
तांदूळशाची, चिगळाची, माटची, पालक, आमटीची. हं.
दुसरं बटाटी, वांगी अशी लई मिळत नव्हती.
हा, त्याला पैसे कुठलं आणायचं? मला आमच्यात आहेत बघा 3 पैशाचं गुटुड एवढं एवढं आहे, दुकानातलं आणलंय जयश्रीच्या.
तीन पैशाचं गटुडं.
हां, 3 पैसे पहिलं.
हा हा हा.
तुला दाखवते. सीता गहिंडा ती रानाईत, सीता गहिंडा ती रानाईत, दिला मंडप वनाईत, दिला मंडप वनाईत. बाई तू बारुशीन, दिला मंडप वनाईत. तुळस ग मावईली का ग हिंडती रानाईत, ये ग माझ्या घरईला जागा देते मी अंगणात. ये ग माझ्या या घरईला जागा देते मी अंगणात. तुळस ग मावलीला तिला नाही कान केस, हायत मंजुगळाच गस, हायत मंजुगळाच गस. तुळस ग मावलीला तिला नाही नाका डोळ, विष्णू चरणा गवरी लोळ, विष्णू चरणा गवरी लोळ.
भोळाया ग माझा भाऊ भक्ती करती आधाराने, माझ्या या पांडुरंगाच पायी पुसते पदराने, पायी पुसते पदराने, पायी पुसते पदराने. बाई पंढरपुरामधी कोण सोन्याच्या जोडव्याची, राणी विठ्ठल बडव्याची, राणी विठ्ठल बडव्याची. रुक्मिण ग बाई बोल देवा राती कुठ होता, तुळशी बागला पाणी दिलं, तुळशी बागला पाणी दिलं. देव इटलव बोली, देव इटलव बोली, वाट जनाच्या वाड्यावरन रुक्मिण बगती उड्यावरन, वाट जनाच्या वाड्यावरन रुक्मिण बगती उड्यावरन.
चटण्या वगैरे काय कशा, चटण्या कशा कशा असायच्या?
चटणी कुठली, साधा ठेसा मिरच्याचा, ते बी आम्ही रानातनंच उरबडून आणायचं.
हां हां.
मंगळवेड्यानं कुठलं मंगळवेड्याला माहीतच नव्हतं. तात्याला आमच्या, मी नांदायला तात्याला आमचे 40 रुपये पगार होते, अवघी कोतवाल होतं. आणि हिनी कुठं तर कामाला जायची, त्याचं कुठलं तर शेर मपटा आणायचं, ते घरीच दळायचं.
मटन मासे असायचे का हो पहिले?
हां, असायचं की नदीने धरून आणत होती मटण मासं.
मटन मासे कोण धरायचं?
हे धरायचं तात्या साहेब आमचं किरबा.
हां हां. नदीला मासा असायचं का?
होय होय, लय असायचं.
मटण कधीतरी मिळत होता सारखा.
कुठला असायचं मासं? कुठलं असायचं मासं?
कुठल्या सारखं नाही.
कुठलं असायचं?
मासंही आपलं साधं चिंगळ्या ती.
चिलाप्या.
ही नदीला पाणी चांगलं यायचं.
हां
आणि असं काय तर पाताळ साडी बिडी फडकं लावून ते धरायचं, तर त्याच्यात किती यायचं, एक युक्त युक्त यायचं असं 2-2 किलो यायचं त्या साडीत मासं.
हां.
वरनं लोटच यायचं आणि असं लावायचं खालनं असं वर दोघांनी, इकडं देणे आणि तिकडं अरे वर उचलायचं, असं पाणी नितळायचं आणि ते मासं आणायचं घरला. पातेल्याच्या पातेल्याला तात्या आणत होतो. हां, धपाटीत धपाट्यात कुठलं ह्याचं पीठ, डाळीचं पीठ, मकाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि त्यात हळद मुलूकभर घालायचं, ठेसा एवढा घालायचा, पण किती तर छान लागायचं ते धपाटं.
कसे मग काय असायचं?
आणि जरा लसूण घालायचा आणि चुलीवर करायचं सगळं. आता पण मी चुलीवरच करते. पंचम गाणी म्हणायची, फेर धरायचा, एक 15 दिवस बाया गाणी म्हणायच्या दारात.
पंचमीच गाणं म्हणा म्हणा एक पंचमी.
हं, आता काय बाबा
पंचमीच मनावर येते ते गाणं.
एक म्हणा.
झोका खेळा तुम्ही?
घसा बसलाय ना.
झोका खेळायचे का?
असं नाही नाही.
हा, होय, लय एक नंबरच.
झोका खेळायचा का तुम्ही?
पंचमीच गाणं
आणि झोका कुठे खेळायला जायचं तुम्ही काय?
जो काय इथं तुमच्या तिथं बांधत होती, इथं हे जर इथं बांधायची, इथं इथं आमच्यात असायचा,
इथं इथं जरा ते.
माईक मोर धरा.
हो इथं असायचा,
हां
योग्य इथं झोका असायचा, खेळत होती मी.
हां.
नाही आता अंग तर तर कापते, आता नाही जमत आता.
आणि लई खेळायचे का? लई खेळायचे झोका?
हां,
बाया किती यायच्या, कशा असायच्या बाया पहिल्या?
मोसलं हे भारी भारी चांगल्या फ्रेश होऊन यायच्या, कितीतरी नटायच्या.
हां. आणि गाणी म्हणायची का मग पंचमी गाणी?
होय, लय म्हणायच्या, फेर धरून म्हणायच्या गाणी. पुन्हा पुन्हा इथं आता इथं बी पिकरवर गाणं म्हणायचं, काय देण्यात राहतंय रे बाबा.
म्हणा बरं आता गाणं ती पंचमीचं.
सारवून सुरवून सडा रांगोळी सगळं व्यवस्थित.
पहिलं सरवायचं होतं का?
हां, सारवायचंच होतं सगळं.
फरशी बिरशी काय नव्हते?
भिंती भिंती आहे कोणाच्या बाच्या फरशा आणायच्या त्या भिंती भिंती सारवून सगळं चुना माती आणून, पांढरी माती कुठली तर आणायची. आमच्या तर लय होतं बाय बाबा, लय होतं मला तर सारवायचं, पिट्टा पडायचा सारवून सारवून. आता हा आता किचन धुवायचं, फरशा धुवायच्या. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी. लिंबलो न करा सावळ्याला, लिंबलो न करा सावळ्याला, दुरल्या देशीचा माझ्या वडीचा, दुरल्या देशीचा माझ्या वडीचा. बिवरा ताडीचा नारायण, बिवरा ताड नारायण, दुरल्या देशीचा माझ्या वडीचा, देशीचा माझ्या वडीचा, दुरल्या देशीचा माझ्या वडीचा. माझे गोत्र जमले पंढरपुरी, माझे गोत्र जमले पंढरपुरी, भीमेचे माहेर माहेर आनंदले, भीमेचे माहेर माहेर आनंदले. ल्या देशीचा माझ्या आवडीचा, दुरल्या
देशीचा
माझ्या आवडी. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, विठ्ठल पाहुणा आला माझ्या. तुका म्हणे आला माझा हरी, तुका आला माझा हरी, संकट निवारी निवारी पांडुरंग, संकट निवारी निवारी पांडुरंग. दुरल्या देशीचा माझ्या आवडीचा, दुरल्या देशीचा माझ्या आवडीचा.